नमस्कार लाडक्या बहिणीनो, मुख्यमंत्र्याची मोठी घोषणा. आता फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे, तरी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आणि सरकारने आता मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना आता खुशखबरच आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रातील ब्याण्णव लाख महिलांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये सोडणार आहेत. चला तर बघूया कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये सोडणार आहे आणि पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. जर तुम तुम्हाला पंधराशे रुपयेचा लाभ मिळत नसेल तर तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे आणि तरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ म्हणजेच एस एम एस पाहू शकता. तुम्ही जर तुमचा नंबर बँक खात्याशी लिंक केला आहे असेल तर तुम्हाला नक्की एस एम एस येऊ शकतो आणि नक्की पैसेसुद्धा मिळू शकतात. आता लाडक्या बहिणींना लॉटरीच लागलेली आहे. सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिलेले आहेत आणि नंतर ना लाडक्या बहिणींना पंधरा हजार रुपयेसुद्धा देणार आहेत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये देणार आहेत चला तर बघूया. चॅनलला सबस्क्राईब करा. पंधरा हजार रुपये वर्षाला देणार असे मुख्यमंत्र्याचे आदेश दिलेले आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणीने व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये देणार अशी घोषणा केलेली आहे आणि छित्त्या छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचे लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप चालू केलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. तरी लाडक्या बहिणींनो मेसेज चेक कर करत चला. ज्यांच्या ज्यांच्या ज्यांना ज्यांना आलेले नाही त्यांनी त्यांनी मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे आणि घर बसल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला नंबर तुमचा चालू नंबर नंबर देणं असणं गरजेचं आहे आणि एस एम एस आला की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही हे लगेच कळू कळेल. आणि मुख्यमंत्री मुख मुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेसुद्धा देणार आहेत आणि ला त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून पंधरा हजार रुपयेसुद्धा देणार आहेत. चला तर बघूया. चॅनलला सबस्क्राईब करा. काय काय लागणार आहे पंधरा हजार रुपये मिळवण्यासाठी हे गिफ्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींना हे पंधरा हजार रुपये नक्कीच मिळणार आहेत. असे मिळवायचे आहेत, कसे मिळवायचे आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजनेतून काही महिलांना अपात्र केलं जाणार आहे, तरी आपण पात्र आहे का अपात्र आहे हे पाहण्यासाठी तुमच्या बँक खात्याशी तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तुम्ही जर अपात्र असेल तर तुम्हाला मेसेज येणार नाही, पात्र असेल तर तुम्हाला मेसेज येणार आहे आणि पंधरा हजार रुपये मिळवणार आहे. पंधरा हजार रुपये पंधराशे रुपयेसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत आणि पंधरा हजार रुपयेसुद्धा मिळण्यासाठी काय काय कार करावे लागणार आहे. या व्हिडिओमध्ये सांगणारा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे पैसे बारा जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत, सकाळी आणि दुपारी. सकाळी बारा सहा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे आणि दुपारी सहा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. संध्याकाळी हा सर्व टोटल बारा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहे. चला तर बघूया कोणते आहेत बारा जिल्हे. पहिल्यांदा बारा जिल्ह्याची नावे सांगणार आहे, तरी सर्व जिल्ह्यांची नावे काळजीपूर्वक ऐका. आपला जिल्हा असेल असणं गरजेचं आहे आणि आपणाला लाडक्या बहिणींना पंधरा हजार रुपये मिळवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चला तर बघूया कोणते आहेत बारा जिल्हे. चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला विभाग आहे पुणे, दुसरा विभाग आहे नाशिक, तिसरा अमरावती विभाग आहे, नागपूर विभाग आहे आणि कोकणसुद्धा आहे, कोकण विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर. प्रत्येक विभागातून दोन दोन जिल्हे निवडली जाणार आहेत. पहिल्यांदा एकच जिल्हा विभागला जात होता. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आल्यामुळे सरकारने दोन जिल्हे विभागले आहेत. त्यामध्ये जिल्हे आहेत, त्यामध्ये आपला जिल्हा आहे का नाही बघा. चला तर बघूया. कोल्हापूर असणार आहे, सातारा असणार आहे, सोलापूर असणार आहे, सांगली म्हणजे अत्यंत महत्त्वाचा जिल्हा, सांगली जिल्हा असणं गरजेचं आहे. अहमदनगर म्हणजे अहमदनगरचं आता अहिल्यानगर केलेलं आहे. वर्धा असणार आहे आणि गोगावली. या लाडक्या बहिणींना कोणत्याही बँकेत, सरकारी बँकेमध्ये जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीत शंभर टक्के सरकारी बँकेमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, अशी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा आहे. आणि संध्याकाळच्या सध्याच्या आठव्या हप्त्यामध्ये प्रत्येक बारा जिल्ह्यामध्ये पंधरा हजार रुपयेचा लाभ दिला जाणार नाही, परंतु पुढच्या महिन्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये पंधरा हजार रुपये वाटप करण्यात येणार आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. चला तर बघूया पंधरा हजार रुपये मिळवण्यासाठी कोणकोणती अटी, कोणकोणते कागदपत्र, कोणकोणते नियम लागू करण्यात आलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा आहे आणि काळजीपूर्वक ऐका. एक तर कागदपत्र चुकलं तर पंधरा हजार रुपयेचा लाभ मिळणार नाही. चला तर बघूया कोणकोणते कागद लागणार आहेत. तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्डची ए के वाय सी केली असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. पॅन कार्ड म्हणजे तुमची ओळख, ओळखपत्र असणं गरजेचं आहे. पॅन कार्डची ए के वाय सी केली असणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे रेशन कार्ड, केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. तुम्हाला कार के वाय सी करून घ्यायची नक्की आहे. जर तुम्ही केली नसेल तर लवकरात लवकर रेशन कार्डची के वाय सी करून घ्यायची आहे. या आणि चौथं कागदपत्र म्हणजे तुमच्याकडे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न दाखला असणं गरजेचं आहे. पाचवं कागदपत्र म्हणजे तुम तुम्ही सर तुमची जमीन पाच पाच एकरपेक्षा कमी असणं गरजेचं आहे आणि तुम्ही सरकारी नोकरीवर नसणं गरजेचं आहे आणि तुम्ही सरकारी पेन्शनधारक असाल तर तुम्हाला या योजनेचा, तुमच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीवर किंवा सरकारी पेन्शनधारक असेल तर तुम्हाला या योजनेचा नक्की लाभ मिळणार नाही. तुम्हाला लाडकी बहीण बहीण योजनेतून पंधरा हजार रुपये मिळवणार मिळ मिळणार नाहीत आणि हे सर्व कागदपत्र असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर हे कागदपत्र असतील तर तुम्हाला पंधरा हजार रुपये नक्की मिळणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींनी जास्तीत जास्त महिलांना शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. धन्यवाद.